आज माझ्या हर्षूला बरं नाही वाटत, थोडा अंग गरम आहे, तर काही खाई नाही हर्षू. तर मी त्याच्यासाठी हर्षूसाठी भांडे घासस्तोर आणि धुणं फरशी करेपर्यंत साबुदाणा भिजत घातला होता, तर एवढा केला साखऱ्यातनी. हर्षूले एक तर संडास पण लागलेली आहे, त्याच्यामुळं काही खाय नाही काय नाही, तसंच झोपला होता. मी भांडे आणि धुणं करेपर्यंत मग मी उठवला आणि साबुदाणा करून दिला आणि थोडीशी साबुदाण्याची खिचडी करून दिली. आता माझ्या हर्षूला जेवू घालते आणि हर्षू मग झुजूच झोपते. खम
Mama, aku
हो मा wow झाला का मग?
Hmm.
बरं, आणि औषध घेशील आणि जुजू झोपशील मग?
Ati kita.
बरं
Oh, ada.
बरं, तसा पाणी पी. तर एवढा केला मी साखऱ्यातला आणि एवढी केळी खिचडी, एक मिरची टाकून साबुदाण्याचं थोडंसं कूट टाकून केलं. आता एवढं खाल्लं हे नाही तर हे माझं हर्षू थोडं थोडं खाल्लं तरी पण मग उपाशी झोपवल्यापेक्षा का दात गीत निघायले काय माहिती, दाडा गिडा निघत असतील तर. अंग गरम आहे, काही खाल्लं नाही त्याच्यामुळं. ते बघा मी अंग गरम आहे म्हणते तर कसा बघते माझा हर्षू. मी असं बघितलं होतं तर.
नाही ना.
हो मा आहे ना मा, आहे ना गरम आहे ना.
नाही ना.
हर्षूला साखरमधला चारायली तर हर्षू म्हणते मला साखरमधला नाही खायची, खिचडीच खायची मम्मी. तर खिचडीच खायला ती साबुदाण्याची. झाली माझ्या हर्षूची साबुदाण्याची खिचडी खाऊन. तिखटच खाल्ली, गोड काय खाल्ली नाही. तर आता घेणारे माझा हर्षू औषध. हे औषध देणारे त्याच्या हातानेच पिणारे माझा हर्षू औषध. तर मी इथं देणारे हर्षूले वतून थोडंसं. पाहू दे रे, बरोबर आलं का? हो, घे हर्षू. हे बघा माझा हर्षू त्याच्या हाताने पिते. पा कसं सुरते मार मार पिते मस्त लगे. आहे का? पा कसा पिते माझा हर्षू. झालं का? पाणी टाकून पिन मग थोडीशी शक्यात नाही. हां, थांब मिसळून देत. आणि पी पाणी तुझ्या हाताने आता. पाणी पी तुझ्या हाताने, तुझ्या हाताने पाणी पी. त्यानंच पिणं, त्यानं गिलासानं पिणं, त्यानं नको पिऊ. पी गिलासानं पाणी.
मी पिते.
पा माझा हर्षू हातानेच पाणी बी प्यायला आता. आणि माझा हर्षू आता कुठं झोपायचा हर्षू तुला आता?
दूध.
जुजू झोपते ना मग?
मम्मी.
हो मा.
मला स्वतः दितो.
झोका देऊ तुला?
स्वतः दितो.
बर.